Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
जरांगे पाटलाच्या 4 महिने जे आंदोलन चालू आहे, उपोषण झालं आहे, त्याला आज कुठं तर सरकारनं त्याला मान्यता दिली आणि सगळ्या अटी मान्य केल्या. त्यामुळं मराठी समाजामध्ये एक मोठं जल्लोषाचं आंदोलन, जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्याच्या पाठीमागे या सरकारनं आमच्यावर एक प्रकारचं उपकारच केलं असं म्हणणं काय वावगं होणार नाही. ही खरं श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यमांचं, मराठी लोकांचं आहे, हे विसरून आम्हाला चालता येणार नाही. ही श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यम यांचा आहे असून याला सगळ्याचा मराठी समाजाचा आजपासून आमचा नेता जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकायला तयार आहोत. कधीही त्याच्या शब्दाला आम्ही पडू देणार नाही. त्याच्याबद्दल त्याच्या शब्दाला मी कटिबद्ध राहू, हीच मी सर्वांच्या वतीनं, मराठीच्या वतीनं आश्वासन देतो. इथंच थांबतो. जय हिंद.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.